Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, चंद्रपुरातून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना पुढे आली आहे. कर्जाचा परतावा करण्यासाठी सावकाराने शेतकऱ्याला किडनी विकायला लावली. या क्रूर प्रकाराने महाराष्ट्र हादरला आहे. जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मिंथूर गावात हा प्रकार घडला. बळीराजाच्या वेदना पाहून दगडालाही पाझर फुटेल, मात्र सरकार प्रशासनाला बळीराजाचं आभाळा एवढं दुःख कधी दिसलंच नाही. सावकारीला बळीराजा हरला. चंद्रपूर जिल्ह्यातील या कर्जबाजारी शेतकऱ्याची वेदना आभाळाला भिडणारी आहे. सावकारी कर्जाच्या जाळ्यात अडकलेल्या या शेतकऱ्याला कर्ज फेडण्यासाठी स्वतःची किडनी विकण्याचा वेदनादायी प्रसंग ओढवला आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे रोशन सदाशिव कुडे. ते चंद्रपूर जिल्ह्यातील मिंथूर गावातील रहिवासी आहेत. निसर्गाला जिंकणारा बळीराजा सावकारीला मात्र पुरता हरलाय. उलटीचा त्रास झाल्याने तेरा वर्षीय संस्कृतीला रुग्णालयात नेलं, पण तिथं विपरीत घडलं. कुटुंबानं डॉक्टरांवर केले गंभीर आरोप. एक लाखांचं कर्ज चौऱ्याहत्तर लाखांवर गेलं. रोशन कुडे यांच्याकडे चार एकर शेती आहे. या शेतीवरच त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. निसर्गाचा लहरीपणामुळे शेती फायदेशीर ठरली नाही, त्यामुळे शेतीपूरक व्यवसाय करण्याचं त्यांनी ठरवलं. दुग्ध व्यवसायातून थोडी मिळकत होईल म्हणून त्यांनी गायी खरेदी केल्यात. यासाठी त्यांनी दोन सावकाराकडून पन्नास पन्नास हजार रुपये घेतले. येथेही त्यांना नशिबाने धोका दिला. खरेदी केलेल्या गायी मरण पावल्या, त्या शेतीही पिकेना. कर्जाचा डोंगर वाढत गेला. सावकार घरी येऊन नको ते बोलू लागलेत. कर्जातून मुक्त होण्यासाठी त्यांनी दोन एकर जागा विकली, ट्रॅक्टर आणि घरातील सामान विकलं, मात्र कर्ज काही संपेना. एक लाखाचे कर्ज चौऱ्याहत्तर लाखांवर गेले. सावकाराकडून भरमसाठ व्याजासह वसुली केली जात आहे. एका लाखावर दिवसाला दहा हजार प्रमाणे व्याज घेतलं जात असल्याने शेतकऱ्याने एक लाख घेतलेलं कर्ज तब्बल चौऱ्याहत्तर लाखांवर गेलं. शेवटी कर्ज घेतलेल्या एका सावकाराने किडनी विकण्याचा सल्ला दिला. एका एजंटने रोशन कुडे यांना कोलकाता येथे नेलं. कुडे यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर कंबोडिया येथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि किडनी काढण्यात आली. ही किडनी कुडे यांनी आठ लाखाला विकली. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावाने शेतकरी चिंतेत. चंद्रपुरात बरसला रिपरिप पाऊस. कापूस तूर पीक संकटात. सावकारापुढे पोलीस विभाग हतबल. अन्याय झाला की सामान्य माणूस पोलीस स्टेशन गाठतो. येथे न्याय मिळेल ही अपेक्षा असते, मात्र कुडे यांच्याबाबत तसं घडलं नाही. कुडे यांनी सांगितलं, पोलीस अधीक्षकांकडे मी तक्रार दिली, मात्र त्यांच्याकडून कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. पोलिसांनी वेळीच लक्ष दिलं असतं तर कुडे यांच्यावर दुर्दैवी प्रसंग ओढवला नसता.
तर मंत्रालयापुढे कुटुंबासह आत्मदहन. एक लाख कर्ज घेतलं होतं, त्याचे चौऱ्याहत्तर लाख झालेत. शेतकऱ्यांचं अजूनही कर्ज पूर्णपणे फिटलेलं नाही. पैशासाठी तगादा सुरूच आहे. कर्जासाठी किडनी गेली, आता हाती काहीच उरलं नाही. आता मंत्रालयात पुढे संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करू, असं शेतकरी कुडे यांनी म्हटलं आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.